देशमुख यांच्या अतिशय अमानवीय मृत्यूच्या नंतर हा जो सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचं समाजभूषण आदरणीय मनोज दादा पाटील या ठिकाणी छत्रपती राजारामांचे वंशज आणि आमच्या परत आमच्या सर्वांचं आदरणीय दैवत राजे या ठिकाणी आलेले आहेत राजे छत्रपती संभाजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित प्रकाश दादा तसेच आमदार अभिमन्यू पवार साहेब तसेच आपलं मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहे नरेंद्रजी आदरणीय आव्हाड साहेब सॉरी ते आमच्या सर्वामध्ये ज्येष्ठ आहेत चूक भूल क्षमा असावी नाही आमदारकी मध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्या पेक्षा शक्यतो खेळचे बाबा आले असतील ना तर नाही काका जे आलेले हा आणि सन्माननीय मोहनराव नगेंद्रजी पाटील मोहन मोहनरावजी जगताप हा जवळ मोहनरावजी जगताप महबूब भाई तसेच या ठिकाणी माजी आमदार खेज या ठिकाणी थोंब्रेताही आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष काकडे साहेब आहेत स्वारी जिल्ह्याचे क्रमांक एकचे व्यक्ती आहे बैजरंगराव सोनवणे साहेब खासदार या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे कांथर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप भैया क्षीरसागर साहेब आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागं बसलेत रमेश भाऊ पोकळे पाठीमागं बसलेले आहेत आमचे सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले साताऱ्याचे महेशजी आमदार नाही माझे मित्र आहेत ते राजेंच्या बरोबर आलेले आहेत आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे तेव्हा मी अधिकचं काही न बोलता मी जरा माझं पी एथे होऊन बसलं तर बरोबर आहे हा सॉरी आदरणीय मेटे साहेब ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली त्या आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं ज्योतिताई स्टेजवरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप आण तरी सुद्धा मला राग येणार नाही परंतु मेटे साहेबांचं सा नाव घेणं हे क्रमप्राप्त प्राप्त आहे आणि या ठिकाणी काय हे खून होतात मर्डर होतात परंतु ह्या खुनाची पद्धत फार चुकीची ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला महाराज मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणले सभागृहामध्ये सुद्धा म्हणले की तुम्ही गोळी घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीचा टायर खाली घाला अर्पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता सरपंच म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद नाही तर उल टर्म तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचोली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता मला मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाची रॅली चालली होती गाव म्हणत होतं सत्कार करू नका तरी सुद्धा तो पाठिंबाला नाही गावातून नाही आम्ही सत्कार करतो मतं किती होते ते रामकृष्ण हरी पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमिता मुंदरांचं सुद्धा बूथ प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या बूत प्रमुखाची आशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केली ना तर ती कोणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर ऐ जमीन ती ये कान पड़ा कान पड़त पड़त ही आसनी नारपाळी कानफळात हाणली ना त्या कानाकडे हाणली तर फार प्याकाटात पळत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी आवडाली सुद्धा यांची मानगट नाहीत आणि काही बी लिहिते आणि काही टाकीत सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक मनोज दादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीसांना तर खरबुजा आमचा आम्ही नाही केला तर आम्ही नाही केला यांनी केला आणि तेच आज उठून मला सेवा घेते मला गाड्या देते याची अवकात काय त्याची अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदारांनी उघले आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनुभाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले म्हणले शाही लावायची शाही आणि तीनशे तीस बुथांपैकी दोनशे तीस बूथ जर ताब्यात असतील तुमची निवडणूक आहे अरे हे काही राजासाहेब देशमुख आहे नाही तर मतदानाच्या दिवशी ह्या बदडी ते ऍडव्होकेट माधव ला मदारी ते बोरगे फडकत काय त्याचा बाप आर गाड्या पूजितांनी सुद्धा तुम्ही बार काढता गाड्या पूजितानी परत एखाद्या चौक ठो गोली भेजे में भेजा जो करता है असं कोणतं तरी सत्य काय मध्ये गाणं या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किदर बी हो ते तेराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपींनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवाय एसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं मार्ग अरे आम्ही पाचव्या टर्मचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या असे म्हणायचे पाळी आमच्यावर आले आणि आम ज्या दिवशी कुणी गोळी आहे जेव्हा गोली पे हमारा नाम झाले को, <laughs> ना जा संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुनिलेले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्ही पावणे तीनशे पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझे माझं सवाल आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल तुमचा नगरला तुम्ही एअरपोर्टवर वर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडं वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तुम्ही हा सवाल माझा तुम्ही का गेला नाही फक्त बोलतात कोर्ड धनो भाऊ तुम्ही जे बोलत ना गोपीनाथ घराचा अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला मुंबईतल्या गँगवर कुणी जर बंद केलं असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळं आहे तुम्हाला चांगले मोठ लेस हे आणि जे माणसं चांगले आहेत पण आहेत तुम्हाला माणसं जमत नाहीत तुम्हाला असे पाहिजे जी हुजूर हो आमची अवलाद जी हजूर हो करणारे नाही आमची अवलाद स्वाभिमानी आहे तुमच्या पुढे जी हजूर करणार नाही पर्यंत केला नाही उद्या बी ना जसं यायला पाहिजे होत तुम्ही आला नाही चुकलात ना ना याच उत्तर काय असेल देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाहीच ना भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती ती नाही तीनशे टिप्पर वाळूचे चारशे पाचशे टिप्पर फुकाट राख्याचे मी माहिती घेतली राग कस काय उचल ते म्हणजे डायरेक्ट पिस्तोल घेऊन येतो अधिकारी म्हणतो इथं राग भरू नका अशा प्रकारची भाषा धिसकावची भाषा त्या ठिकाणी होते काय करीन चार लोक काय करतील मानसिक लोक जर होऊन होत हे घेऊन हवे राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मल ला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फोकट चालल्या त्याच चा उत्तर काय मग आहे चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याच कारण आहे की हे धनुभाऊंच घर वर आहे घर खाली खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ पंकुताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतल्याला तुम्हाला वेळच नाही लागत झंटा फंटायटम उदर आहे झंटा फंटायटम कोण सांभळीत होता नाव आकाव घेतो आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पंकजा ताई म्हणल्यात भाड्याने दिली म्हणजे मंत्रीपद मी तर आत्ता म्हणतोय त्या स्वतः म्हणल्यात भगवान गडावर स्वतः म्हणल्या भाड्याने दिल्या म्हणले मंत्रीपद यांनी निसत डिप्युटीशीच भाड्याने नाही दिली पालकमंत्री भाड्याने नाही दिलं राज्याच हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने दिलं मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने हे आपलं ऊस तोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजार चालू आहे आजकाल आमचं बी कव सटकले <laughs> त्यातल्या त्या दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं आजपर्यंत कोणाचंच प्रेशर नाही ठेवलं पण ओलिस प्रेशर येत माझ म्हणणं चाळीस लाखापैकी नऊ लाख वाल्मिकार घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती खराय का खोट काहीतरी ऊस तोड़े हात असते वर हात करू ना दाखव ना ही करून कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करून कोरोना कहाणी नाही म्हणा कोरोना कहाणी तर वेगळीच आहे मी फक्त करुण कहाणी म्हणतोय करुण कहाणी करोना कहाणी तर रोज माझी माय मावली ती पहिली बायकोय पहिली बायको असून सुद्धा तिचं लय हाल चाललेत रे त्यामुळं मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीच राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काही बोलत नाही वाळू बिंदल आणि दहिफळे नावाचा एक कोणीतरी पिया शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरंय का खोट एवढं सांगा शिरसाळ्याचं काम होिरसाळ्याचा दही पळे पक्षाचं कार्यालय असल्यासारखा वाक प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष हो माझा नाही ना वैभवचा नाही नाही तुझाच पक्ष आहे अस वाढवा पक्ष दयफळे सारखे आनाम पक्ष वाढा अरे अख्या तीनशे ट्रक दयफळेच्या मार्गदर्शनाखाली पाचशे ट्रक जयफळाच्या मार्गाला इलेक्शन मध्ये कुणी काय बोललो चोप बटवलेलं कोण कटुंब जयपणे <laughs> पिस्तोल लावतो अरे काय तर काय अवस्था कडा नेली आणि तुम्ही गायरान जमीन शिरसाळ्याची आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळेच्या सगळे ढापली आणि मार्केट कमिटीला ना येत असते ना सिरसा कोणी देठण उभारा ना मर्दा असला तर खूप गणपत पाटलाचा मावा हो असला तर उरवा नव्हत तर यांनी चौदाशे एकर गारण जमीन हाणली सगळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हालली आणि कोण सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की भाज्याजो बंजारांची आरधी स्मशानभूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाच उठून लावलं आरधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता आणि या देशामध्ये दे, या राज्यामध्ये दे। फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुलेश बस करू का फुलेश पारदी समाजाची घरा बुलडोदरनी तोडली अजून बडे मिल्ट्री मॅन बडे हा तो वंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्राम पंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलोन लागलो मी मिलिट्री मॅन आहे मिलिट्री मॅन आहे अरे मिल्ट्री मॅनाबद्दल स्वाभिमान असावा लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी शहीद सुभाष राहत सोंडगे वालेकर किती नाव घ्यायची हो भरपूर सगळी आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाहीर वे म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेच घर उचलून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शेरसाळ्यात ईट बाट्या सहाशे त्यातल्या तीनशे भोग अशा तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ आणि छोटा होता याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणार आहे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीचा तिथे ऍक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्याबाबत तुम्ही जाणती वेळ आल्यावर तुमच्या पाया पडतो दाखवा तुम्ही वरच दाखवा ऐस वैस हिम्मत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ते मी सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं सरपंच पदावरून काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब प्रॉपर फरविला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कुणीतरी सचिव करा शिवाय तुम दवाखाना इधर नाही डाल सकते नथऱ्या की सेवा कर सकते ऐसा इनका राज है आणि यादी के यादी केली संगीत दिघोळे ले। अरे लिहिले ले थांबा संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फड काका गरजे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरीज करा आख अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरलं आणि वैशिष्ट्य आहे असे खून करणारे बी ह्यांच्याच घरी पाणी भरते आणि ज्यांचं गेले ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरते हा नवीन परंपरेचा पॅटर्न पोरावा तुम्ही <laughs> शिकून घ्या आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती बरं का आकांच तर लय बाहेर यायला लागले बर इथं आकाची जमीन मांजर सुंब्याला हिथ जमीन जाधव नावाच्या रसाळांचे घेतले रसाळ जमिनीत नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक अन्नाला काय टाकायचं पाहायचं ते नसते का स्विमिंग पूल आहे आणि जमिनी कुणाच्या आधी उकरतो वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अडाल फिटलरला सुद्धा नव्हती नवीन अडाल फिटलर तयार झाला काय भेट मांजर संभा खिमरी सिमरी पारगाव तालुका माजलगाव गाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमिनी आकाश आकाची इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पलीकड जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता इथ संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथं झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेला सत्तर टक्के आणि बाकीचा आम्ही आम्ही गेले क्वॉर्टात हाय हा क्वॉर्टात गया उद्या त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडे नेलेत हे सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकडो जरी उघड्यावर पडला असणार ना आपण सगळेजण जण मिळून त्याच्या मागे राहण्याचे फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभं राहताल का नाही एवढा शब्द द्या बरोबर उभे राहा आणि यांना बिनभावड्याच्या खोलीत घातल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र